म्हणजे अवस्था, दशा म्हणजे अवस्था, दशा म्हणजे अवस्था. अवस्था तीन आहे, बालपण, तरुणपण, वृद्धपण. आणि तीन दशा संपल्या की सगळं संपल्या जातं. म्हणून ध्यानात ठेवा, या दोन दशा फार आपल्याकरता उत्तम आहे. बालपणा काही हो काय देणं घेणं, बालपण राजा मरो का राणी मरो, बालपणामध्ये काय खायला मिळो का न मिळो त्याला काय करायचं, आई त्यांना वेळेच्या वेळेला मिळतच. बालपणा अति आनंदात असतो बालपण. आणि तरुणपणा, हे तरुणपणा देखील आपल्या कल्याणाचा आहे, ध्यानात ठेवा. बरं का? माणसानं वयाचा जर सदुपयोग केला तर त्याचं कायमचं कल्याण होतं. वयाचा म्हणजे लक्षात आलं, शरीराचा, इंद्रियाचा वगैरे हा तर भाग आहेच आहे, पण आपल्याला जे काही मिळालेलं आयुष्य आहे त्या आयुष्याचाही जर आपण सदुपयोग केला तर ते आयुष्य आपलं कल्याण करू शकतं. विठाला विठाला. पाहता पाहता बालपणा कधी निघून जातो हे कळत, पाहता पाहता तरुणपणा कधी निघून जातो हे कळत नाही. आणि म्हातारपणा आल्याच्या नंतर लवकर जाता जात, म्हातारपणा लवकर जाता जात नाही बघा. काही काही तर म्हातारे म्हणतात, महाराज आमची चिठ्ठी कुठे? त्याला म्हणावं लागतं आमच्या खिशातच पाहिजे का नाही, एवढी म्हणलो तो विठाला. म्हणून म्हातारपणा फार अवघड आहे. माणसं निर्धास्त आहे, त्यांना वाटतं आपल्याला थोडाच म्हातारपणा येणार आहे, पण म्हातारपणा येणार त्याच्यामध्ये आपली दशा होणार. मग हे होण्याच्या अगोदर आपापली शिदोरी मात्र जमा करून ठेवा आणि हीच शिदोरी आपल्या कामी येणारी बरं का. मगाशी सांगितलं की आपल्या बरोबर साधारण करदुडा येत नाही. करदुडा, जे करदुडा बांधल्या जातो ना, तो करदुडा देखील आपल्या बरोबर येत नाही. बाकीचा तर प्रश्न सोडा. आपल्या खिशातला मोबाईल येईल, मोबाईल बरोबर येईल का? कोण हो म्हणलं तुम्ही म्हणलं काय? हा, मला वाटलं देवाच म्हणलं असं. हा, देवाचा हाही खेळाडे. विठाला विठाला.
मोबाईल येतो का बरोबर? काय म्हणले, 1 लाखाचा मोबाईल, 2 लाखाचा मोबाईल, 50 लाखाचा असो का 1 कोटीचा असो, मोबाईल तर सोडा, करदुडा बरोबर येतो. मग पुढची दशा काय होती ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणून माणसाने महाराजांनी म्हटलं, धरी धरी आठवण मानी संताचे वचन. विषय आपला एवढा चाललेला आहे की अशा पद्धतीच्या 3 अवस्था. पण बालकन्यानं बाल अवस्थेमध्ये चरित्र केलं, न घडता बालपणाची फुले, जेने अदानवी सृष्टी केली. कारण कंसाला कळालं की आपला शत्रू या पृथ्वी तलावर जन्मलेला आहे आणि मग अनेक राक्षस पाठवलेले आहेत. पहिली जर राक्षसीन कोण पाठवली तर पूतना पाठवलेली आहे. आणि पूतनेला देखील परमात्म्याला मोक्ष दिलेला आहे. नंतर काग नावाचा राक्षस त्यालाही पाठवलं, परमात्म्यानं त्याला देखील संपवलेला आहे. महाराज म्हणतात ज्याने अदानवी सृष्टी केली म्हणजे पूर्ण असे राक्षस मारलेले आहेत आणि पुढं परमात्मा रांगत असताना परमात्म्यानं वेगवेगळ्या पद्धतीच्या लीला केलेल्या आहेत.
रांगत रंगणी चोरीत लोणी, रांगत रंगणी चोरीत लोणी, धावणी धरती गवळणी, धावणी धरती गवळणी, बाधिती चरणी देती गाराणी, बाधिती चरणी देती गाराणी, यशोदे साजनी, यशोदे साजनी,
रांगत रंगणी चोरीत लोणी, जाऊन धरती गवळणी, बांधिती चरणी देती गाराणी, यशोदे साजनी. गोकुळामध्ये परमात्म्यानं अनेक प्रकारच्या लीला केलेल्या आहेत. त्यापैकी चोरी ही देखील लीला आहे. चोरी ही देखील एक लीला आहे. एका दिवशी भगवान बालगोपालामध्ये आलेले आहेत.